श्रीमती रेखा योगेश शहांचे आरोप बिनबुडाचे,मुद्रांक अधिकाऱ्यांच्या आदेशान्वयेच जागेची खरेदी,सुधाकर नाना जाधव यांची प्रतिक्रिया. याबाबत अधिक वृत्त असे की चौदा सहासष्ट ऑब्लिक एक ही मिळकत परस्पर विक्री न विकत न घेता जिल्हा मुद्रांक अधिकारी यांच्या आदेशान्वयेच जागेची खरेदी केली असून संबंधित श्रीमती रेखा शहा हे बिनबुडाचे आरोप करीत असल्याचं या ठिकाणी प्रतिनिधी राजेंद्र साळुंके यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. तर या संदर्भात पोलीस प्रशासनाकडे या अगोदरच तक्रार के- केली असल्याचे देखील त्यांनी सांगितले. तर कोणत्याही प्रकारचे उल्लंघन आम्ही केले नसल्याचे या ठिकाणी सुधाकर नाना जाधव यांचे प्रतिनिधी राजेंद्र साळुंके यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली व खोटे व बिनबुडाचे आरोप करीत असल्याने त्यांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल करू असा देखील इशारा त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना संबंधितांना दिला आहे.
बनावट कागदपत्र नाही आहे. संपूर्ण सातबारा उतारावर नाव आहे त्या वारसांचे. त्यांनी मुद्रांक शुल्क भरून खरेदी सर्वांचे वारसांचे नाव उतार्यावर लावून मोजणी नकाशा मंजूर करून ती खरेदी केलेली आहे. हे बेकायदेशीर आरोप करता येते सर्व. त्यांनी असेल तर जावा ते कोर्टामध्ये.
नाही ते तर
त्यांनी ते सर्व वारस एकत्र येते. ज्या वारसांच्या नावावरती जागा आहे मूळ, त्या मूळ वारसांनी आपल्याला खरेदी करून दिलेली.
आणि एक
तुमच्या
तर असते तर खरेदी नोंदलं गेलं असतं का? तीस लाख रुपये स्टॅम्प ड्युटी भरल्या गेलेली ते
भरले गेले.
आणि
आणि जे त्यांना याचे मुद्रांक त्यांनी मंजुरी दिलेली
मुद्रांक शुल्क मंजुरी दिली.
ते रजिस्टर
खरेदी का.
मग आता आपल्यावर झालेला आपल्या
काल तीस तारखेला व्यवहार.
शासनाचे आदेश होते,
हा.
शासनाचा.
रविवारी सुद्धा चालू ठेवावं.
हो हो असं.
आपल्या नावं घेतले.
मानहानीचा लवकरच दावा त्यांच्यावर दाखल करतोय.
आमचा दावा दाखल, दावा दाखल.
ते तिथलं पोलिसांचे नोटीस आलं सुद्धा उत्तर देत नाही आणि हजर पण
हॅलो, खाली बसलो ना ऑफिसला, पत्रकार आलेत ना खाली ऑफिसमध्ये.
तुमचं नाव सांगा.
मी प्रतिनिधी आहे राजू सोळंके.
तुमचं नाव?
कारण ते एकच वारसाची त्यांनी सौदा पावती केली, बाकीच्यांची कोणाचीच केली नाही.
हा, असं.
आणि त्यांचा हिस्सा ऐकून टाकला पंच्याहत्तर टक्के.
पुढे मारून
दहा.
दोन तीन.
मुंदडा म्हणजे फ्रॉड आहे मोठा.
हो हो.
माझ्याकडे घरी आला, मी हाकलला त्याला, चाल घरी.
आणि त्या बाईच्या विरोधात मंडळाने दावा दाखल केला धुळे कोर्टात, जे तुम्हाला कागद दाखवले आणि त्यांच्या सोबत आकस काय येत होती.
हो हो.